Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण तोंडी लावण्यासाठी जगप्रसिद्ध पारंपरिक पदार्थ तेल पाण्याच्या मिरच्या पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, फक्त घरात मिरच्या असल्या की झालं, बाकी काहीच लागत नाही. चला तर फटाफट आपण ही पाककृती पाहूया. तर तेल पाण्याच्या मिरच्या बनवण्यासाठी गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया 1.5 ग्लास पाणी. या मिरच्या आपण पाण्यात शिजवणार आहोत, त्यामुळे पाण्याचं प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचं आहे. त्यामध्ये घालूया 1 चमचा मीठ. इथे मी सेंधव मीठ वापरलेलं आहे. सेंधव मीठ आरोग्यासाठी खूप चांगलं असतं आणि ज्यांना बीपीचा त्रास असतो त्यांनी खरंच सेंधव मीठचाच वापर करावा. आणि या मिरच्यांना मिठाचं प्रमाण थोडं जास्त लागतं. साधारण पोहे खायचं 1 चमचा आपण यामध्ये तेल घालू आणि हे पाणी आपण छान खळखळ खळखळ उकळून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण मिरच्या कट करून घेऊ. तर इथे मी कमी फिक्कट 8 ते 10 मिरच्या घेतलेल्या आहे आणि अशातल्या बारीक ह्या 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहे. सगळ्यात आधी मिरच्यांचे आपण देठ काढून घेऊ. तर मोठ्या मिरच्यांचे देठ काढून झालेले आहे आणि बारीक मिरच्या मी देठासकट घालणार आहे. आता या मिरच्या खूप मोठ्या आहे तर आपल्याला एक मिरचीचे 2 किंवा 3 साधारण आपल्याला एवढे मोठे भाग करून घ्यायचे आहे. आता ही छोटी आहे, याचे आपण 2च भाग करू. तर सगळ्या मिरच्या कट करून झालेल्या आहे. आता हे जे बारीक मिरच्या आहे ह्या आपल्याला कट नाही करायचं, याचं आपल्याला काय अशा प्रकारे मधून चीर लावून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. तर तुम्ही तेल पाण्याच्या मिरच्या ह्या अशा प्रकारे ज्या जाड मिरच्या असतात फक्त त्याच्या पण करू शकतात किंवा संपूर्ण तुम्ही अशा बारीक मिरच्या वापरून केल्या तरी चालतील, पण अशा मिक्स करून केल्या ना कशाही करा या मिरच्या मस्त. तर पाण्याला पण छान उकळी फुटलेली आहे. पाणी आपल्याला जास्त नाही आटू द्यायचं आहे, बस उकळी फुटली की त्यानंतर आपल्याला ह्या ज्या मिरच्या आपण कट करून ठेवलेल्या आहे त्या आपण यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता आपण ह्या ज्या मिरच्या कट केलेल्या आहेत तर हे जे दोघी साईड असतात इथून यामध्ये पाणी आणि तेल आतमध्ये शिरतं आहे आणि त्यामुळे मिरची खूप छान शिजते. त्यामुळे या मिरच्यांना एक वेगळीच चव येते, म्हणजे खरं सांगू का अफलातून चव येते. आता ह्या मिरच्या तुम्ही अशा पण शिजवल्या तरी चालतील किंवा यावरती झाकण ठेवून शिजवल्या तरी चालतील, पण अशा आपण जर सुट्ट्या शिजवल्या ना तर वेळ खूप जास्त लागेल. तर मी मिरच्या झाकण ठेवून शिजवणार आहे. मिरच्या आपल्याला इतपत शिजवायच्या की पाणी संपूर्णपणे आटायला पाहिजे आणि मधून मधून आपल्याला मिरच्या बघायच्या, नाही तर सगळं पाणी आटून जाईल आणि मिरच्या खाली लागतील.
झाकण ठेवू. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर साधारण 6 ते 7 मिनटं झालेले आहे आणि आपण मिरच्या पाहू. तर इथे तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि थोडंसं पाणी आहे. आपण गॅसची फ्लेम किंचित वाढवून हे सगळं पाणी आटवून मिरच्या कोरड्या करून घेऊ. पाणी सगळं आटल्या गेल्यानंतरच ह्या मिरच्या तयार होतात. तर हे बघा, मिरच्यांमधलं जेमतेम सगळं पाणी आटल्या गेलेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करूया, कारण की कढई आपली गरम आहे आणि हे पाणी सगळं आटून जाईल. आणि जर पाणी नाही आटलं तर गॅस लावून पुन्हा अर्धा पाऊण मिनटं मिरच्या शिजवून घ्याव्या. गॅस बंद करूया. तर आपल्या इथे तेल पाण्याच्या चविष्ट मिरच्या तोंडी लावण्यासाठी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.